महत्त्वाची बातमी आता माझ्या हाती येते पुण्यामधून. पुण्यामध्ये गणेश रथाला आग लागल्याची एक दुर्घटना घडली आहे. पुण्याच्या विसर्जन मिरवणुकीमध्ये ही दुर्घटना घडली आहे. पुण्यातून बातमी येते. पुण्यामध्ये गणेश रथाला आग लागली आहे. नेमकं कारण या पाठीमागचं समजू शकलं नाहीये. पुण्याच्या विसर्जन मिरवणुकीमधली एक दुर्घटना आपल्या समोर येते. पुण्यामध्ये गणेश विसर्जन मिरवणूक सुरू असताना पुण्यामधल्या या ठिकाणी ही घटना घडली. पुण्यामध्ये विसर्जन मिरवणूक सुरू असताना ही दुर्घटना घडली आहे. या संदर्भात आपण अधिक माहिती घेऊया. आमचे पुण्याचे प्रतिनिधी रोहन कदम आता माझ्यासोबत दूरध्वनीवरून जोडले गेलेत. रोहन, नेमकं काय घडलं होतं? ही दुर्घटना कशामुळे घडली आहे? आपल्याकडे काय माहिती आहे?
प्रशांत, वेळीच प्रसंगावधान राखल्यामुळे जो आहे ते मोठी दुर्घटना टळल्याचं पाहायला मिळतंय. लक्ष्मी रोडवरती सध्या मोठ्या प्रमाणामध्ये मंडळांची जी आहे ते रांग लागलेली आहे आणि वेगवेगळे मंडळ जे आहेत ते आपले देखावे घेऊन येत आहेत, परंतु एका मंडळाच्या शिखराला जी आहे ती काही प्रमाणात आग जी आहे ती लागलेली पाहायला मिळते.
जी
लक्षामध्ये आल्यानंतर ती आग जी आहे ती विझवण्यात आल्याचं चित्र आता सध्या पाहायला मिळतंय. परंतु मोठ्या प्रमाणामध्ये विसर्जन मिरवणुकीची धामधूम चालू आहे, गडबड सुरू आहे आणि त्यातच जे आहे ते असे प्रकार टाळण्यासाठी वेगवेगळे यंत्रणा देखील सज्ज आहेत. परंतु विसर्जन मिरवणुकीमध्ये एका मंडळाला काही वेळापूर्वी जी आहे ती आग लागल्याचं चित्र पाहायला मिळालं. मंडळाचे कार्यकर्ते त्या रथामध्येच होते. मंडळाच्या कार्यकर्त्यांनी लागलीच जी आहे ती सोबत असलेली सामग्री घेऊन ते आग विझवण्याचा प्रयत्न केला, त्यांना यश मिळालं आणि मोठी दुर्घटना जी आहे ती टळल्याचं पाहायला मिळालं.
जी
प्रशांत.
धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या या विस्तृत माहितीसाठी. पुण्यातली ही घटना आपल्या सगळ्यांच्या समोर आली. पुण्यामध्ये एका गणेश विसर्जन मिरवणुकीच्या रथाला आग लागली, मात्र वेळीच प्रसाव प्रसंगावधान राखल्यामुळं ही आग आटोक्यात आणण्यात यश मिळालं.